मत्स्य व्यवसाय नांदेडच्या सहाय्यक आयुक्तपदाचा अतिरिक्त पदभार अजहर दस्तगीर यांना देण्यात आला आहे. त्यामुळे भोई समाजाच्या वतीने अजहर दस्तगीर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा मच्छीमार सेलचे जिल्हाध्यक्ष व्यंकट नागलवाड, गोपाल फुलवळे, भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्होपाध्यक्ष श्रीराम डुबुकवाड, राजू वालगोटेवाड, महेश निलेवाड, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा मंडळ यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार. आज आम्ही कंधार तालुक्यामधून आणि नांदेड जिल्ह्यामधली आमची पूर्ण टीम मत्स्य व्यवसाय संदर्भामध्ये मत्स्य संदर्भामध्ये आम्ही मत्स्य व्यवसाय ऑफिसला आलो होतो. आल्यानंतर आमच्या मत्स्य व्यवसाय अधिकाऱ्याचा आम्ही सत्कार केला आणि त्यांनी नांदेड नांदेड जिल्हा मच्छीमार अ, सेलचे अ, पदाधिकारी आम्ही आमचे सर्व समाज, भोई समाज आणि येऊन या ठिकाणी सत्कार केल्यानंतर त्यांनी आम्हाला बरेच काही आमच्या समाजासाठी अ, जे काही फॉर्म इस्कीमे आहेत त्याची आम्हाला त्यांनी माहिती दिली आणि आम्हाला फॉर्म देखील आमच्याकडे सुपूर्द केले आहेत. आम्ही प्रत्येक संस्थेच्या चेअरमनला हे जाऊन आग्रह करणार आहोत की तुम्ही या फॉर्मला भरून द्या आणि आपल्या भोई समाजाचे जे काही व्यथा आहेत, गरिबी आहे, या संदर्भात आपण मत्स्य व्यवसाय ऑफिसकडून जे काही आम्हाला मा मिळणार आहेत पाच पन्नास हजार रुपये पहिला हप्ता, ते आम्ही मिळवून द्यायची कोशिश करू आमच्या लेवलला, चेअरमनच्या लेवलला, असं साहेबांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे.
मच्छीमारांच्या अडचणी काय असतात नेमकं?
मच्छीमाराच्या अडचणी साहेब आमच्या, आम्ही या पांढरू बसल्या तेव्हापासून सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आमचे जाळे वाहून गेले का, समाज का खातो, समाज कुठं राहतो, हे आत्तापर्यंत आमची कोणी दखल घेतली नव्हती. पण कालच आम्ही ऐकलो मंत्रालयामध्ये बच्चू कडू भाऊनी आमचा जे विषय मांडला ते खरोखर ते विषय आमच्या समाजाला पूर्ण समजला. तर आम्ही आमचा आमचा एकच ध्येय आहे हिच्या पुढे आता आपण आपला प्रतिनिधी आम्ही यापुढं आम्ही प्रतिनिधी पाठवावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही ते करणार आहोत. आता आमचा ज्याने नाव आमचं कोणी समाजाचं कोणी गौ गुणगौरव गाईल त्यामागं आमचा समाज पाठीच्या पाठीशी असेल आणि त्यांनी राहावं आणि आमच्या समाजाला त्यांनी काय आमची शासनाकडून मदत मोदी साहेबाची असेल ते आमच्या समाजापर्यंत पोहोचवावी, एवढीच आमची सर्व समाजाची इच्छा आहे. धन्यवाद.